नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साई मोटर्स भव्य विजेता, बत्तीस क्रमांकाचे नशीब चमकले. प्रदूषणमुक्तीसाठी साई मोटर्स परभणीचा अभिनव 'लकी ड्रॉ', पर्यावरण रक्षणाचा दिला संदेश. परभणी: केवळ व्यवसाय न करता सामाजिक बांधिलकी जपत प्रदूषणविरहित वातावरणासाठी जनजागृती करणाऱ्या साई मोटर्स परभणीने नुकताच आपला आठवा भव्य 'लकी ड्रॉ' कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला, पण त्याचसोबत पर्यावरण रक्षणाचा एक महत्त्वपूर्ण संदेशही दिला. या भव्य 'लकी ड्रॉ' सोडत कार्यक्रमासाठी पंच म्हणून मुगाजी बुरुड, पदमवार दीदी, देशमुख मॅडम, आळणे सर आणि नांदुरे ताई यांनी काम पाहिले. या मान्यवरांनी पारदर्शकरित्या विजेत्यांची निवड केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश जल्हारे यांनी प्रभावीपणे केले, तर प्रास्ताविक छत्रगुण नांदुरे या सरांनी केले. कार्यक्रमाची यशस्वी आयोजनाची संपूर्ण धुरा बालाजी नांदुरे यांनी समर्थपणे सांभाळली. बत्तीस क्रमांकाचे नशीब चमकले. या विशेष लकी ड्रॉचे उद्दिष्ट केवळ ग्राहकांना आकर्षित करणे नसून परभणी शहरात प्रदूषण कमी करण्याच्या आणि हिरवळ वाढवण्याच्या प्रयत्नांना प्रोत्साहन देणे होते. या पर्यावरणपूरक उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व ग्राहकांमधून संगणकीय पद्धतीने झालेल्या सोडतीमध्ये क्रमांक बत्तीसव्या भाग्यवान विजेता म्हणून निवड निवडला गेला. बालाजी नांदुरे, साई मोटर्स. आमचा लकी ड्रॉ हा केवळ एक कार्यक्रम नाही, तर पर्यावरण प्रतीची आमची जबाबदारी आहे. या माध्यमातून आम्ही प्रत्येक ग्राहकाला स्वच्छ व हरित परभणीच्या चळवळीचा भाग बनवत आहोत. प्रदूषण विरहित भविष्यासाठी आम्ही असे नाविन्यपूर्ण उपक्रम यापुढेही राबवत राहू. साई मोटर्स परभणी यांच्या स्तुत्य उपक्रमामुळे नागरिकांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढण्यास मदत होत असून यातून इतर व्यावसायिक संस्थांनीही प्रेरणा घ्यावी, असे आवाहन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केले.
सर्वांना साई मोटर्सकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण दर महिन्याला जो लकी ड्रॉ आयोजित करतो, ह्या महिन्यामध्ये या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर हा लकी ड्रॉ आपण आठवा लकी ड्रॉ साजरा करत आहोत. या लकी ड्रॉचं वैशिष्ट्य म्हणजे की आज दिवाळीच्या म्हणजेच आपण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जे काही विजेता आहे त्याला गाडी देणार आहोत. ही एक महत्त्वाची बाब आहे. आज आपल्या इथे पदमवार दिदी आणि आयटकचे उपाध्यक्ष बुरुड साहेब, आळणे सर हे इथं पंच म्हणून आहेत. यांच्या पंचाच्या समोर आपण हे लकी ड्रॉ काढणार आहोत. यापूर्वी जे काही लकी ड्रॉ झालेले आहेत ते आता लकी ड्रॉ सात झालेले आहेत. सातही विजेत्यांना त्या त्यांची गाडी भेटलेली आहे. आता आठवा जो काही विनर आहे त्या विनरची किस्मत किंवा जे विनरचं भविष्य या भरणीमध्ये कैद होणार आहे. हे जे काही पंच आहेत इथलं आपण म्हणू की एक चांगल्या प्रकार प्रकारचे अम्पायर म्हणून या अम्पायरच्या मदतीने आपण एक लकी ड्रॉ विजेता इथे काढणार आहोत. म्हणून या लकी ड्रॉच्या कार्यक्रमाला सर्वांचं सर्वांचं इथं स्वागत करतो. साई मोटर्स यांच्याकडून पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या लकी ड्रॉला आपण आता सुरुवात करणार आहोत. पाच मिनिटं इथं मोजणी चालू आहे, इन कॅमेरा ही मोजणी चालू आहे आणि त्यामुळे जे काही घरी बसून हा लकी ड्रॉ पाहत आहेत काही लोक, त्यांचं या लकी ड्रॉमध्ये स्वागतच आहे, परंतु त्यांचे ट्रान्सपरन्सी आहे आमचा हा लकी ड्रॉ किंवा पारदर्शकता कशी आहे या लकी ड्रॉमध्ये आम्ही या कॅमेरामॅन, त्याचबरोबर आपले कॅमेरामॅन आपले बनकर साहेब पत्रकार यांचं हार्दिक स्वागत करतो आणि कॅमेरामॅन यांचं सुद्धा मी इथं हार्दिक स्वागत करतो. या पद्धतीने आपल्या इथे जमलेले मुगाची बुरुड जे आयटक संघटना आहे महाराष्ट्र राज्याची, त्याचे उपाध्यक्ष आहेत, पदमवार दिदी आहे आपली, आळणे सर आहेत, आमचे सर आहेत, कांबळे सर आहेत, त्याच्यानंतर सगीर सर आहेत, संतोष सर आहेत. मी जे काही साई मोटारचे सर्वे सर्व ॲडव्होकेट शत्रुघ्न नांदुरे सर इथं इथं उपस्थित आहेत आणि मी स्वतः प्रकाश जल्लारे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. या लकी ड्रॉच्या अशा आगळ्या वेगळ्या स्कीममध्ये सर्वांना गाडी मिळावी, सर्वांना प्रदूषणमुक्त जे काही आहे वातावरण निर्माण व्हावं यासाठी आपण हा कार्यक्रम करतो. मी थोडक्यात मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी नांदुरे सरांना विनंती करतो, बरं बुरुड सरांना विनंती करतो की त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा द्याव्या. हां बुरुड सर.
आणि आज आपला हा आठवा लकी ड्रॉ आहे. तर सर्वप्रथम मी साई मोटर्स आमच्या परिवाराच्या वतीनं, साई मोटर्स सर्व परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व जे काही लकी ड्रॉमध्ये सहभागी जे काही सदस्य आहेत आणि इतर जे काही लोक आहेत सर्वांना मी या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपण यशस्वीपणे ही जी काही श्रृंखला आहे आपली एकतीस ड्रॉ होणार आहे संपूर्ण, पैकी आपला हा आज हा आठवा ड्रॉ अतिशय यशस्वीपणे मागील सात महिने आपण एकदम यशस्वीपणे काम केलेलं आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी परभणीमध्ये ते लकी ड्रॉ आपण यशस्वी करत आहोत. आणि या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या ठिकाणी हा लक हा जो काही लकी ड्रॉ करत आहोत, लकी ड्रॉमध्ये आपण हे दीडशे लोक या लकी ड्रॉमध्ये सहभागी आहेत संपूर्ण. आणि जो कोणी दरवेळेस विजेता होतो त्याला त्याच्या पुढचे पैसे भरण्याची आवश्यकता नसते. म्हणजेच व जे काही ज्या ज्या लेवलला समजा सातव्या लकी ड्रॉला जो लागला आहे त्याने चौदा हजार भरून तो गाडी जिंकलेला आहे, त्यानंतर त्याला पैसे भरण्याची आवश्यकता नाही. ही सगळी एकदम अतिशय मजेदार अशी स्कीम आहे, मजेदार अशी योजना एकमेव आपण या महाराष्ट्रामध्ये आपण राबवलेली आहे. तर या माध्यमातून आमचा एक उद्देश असा आहे की सर्वांनी या इलेक्ट्रिक गाड्या वापरल्या पाहिजे, सर्वांनी ते प्रदूषण कमी होण्यासाठी काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण मागील दोन वर्षापासून सातत्यानं लोकांना वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी असेल, एकदम आपण लोकांना झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाडी देत आहोत. अतिशय स्वस्त दरामध्ये गाडी आपण आणलेली आहे त्या ठिकाणी. म्हणजे परभणीमध्ये एकदम दर्जेदार अशा पद्धतीच्या गाड्या फक्त आपण पंचेचाळीस हजार रुपयापासून या ठिकाणी आपण देत आहोत. तर आपला हा उद्देश म्हणजे एकच आहे की लोकांनी इलेक्ट्रिकचा वापर केला पाहिजे आणि प्रदूषणमुक्त आपला परभणी जिल्हा, महाराष्ट्र आणि संपूर्ण देश आपला हा प्रदूषणमुक्त झाला पाहिजे. सर्वांना या ठिकाणी परत एकदा मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी इलेक्ट्रिकचा वापर जास्तीत जास्त करा. किमान लोकलमध्ये या ठिकाणी एक मिनिट घेतो आपला देशमुख मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, या माजी तहसीलदार आहेत देशमुख मॅडम, यांचा आपण टाळ्याच्या याच्यामध्ये स्वागत करूया. या देशमुख मॅडम, आपल्याला मी उद्देश सांगितलेला आहे, आपल्या या प्रोग्रामचा, या लकी ड्रॉचा उद्देश असेल तर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर केला पाहिजे. इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर केला तरच आपल्याला प्रदूषणमुक्त जीवन जगता येईल. सर्वांना सगळे जे काही लोक असतील, येणाऱ्या पिढ्यासुद्धा आपल्याला प्रदूषणमुक्त त्यांना कसं वातावरण भेटेल, प्रदू कसं हे संपूर्ण एन्व्हायरमेंट जे आहे ते प्रदूषण वाढत चाललेलं आहे, यासाठी आम्ही हा छोटासा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. तर सर्वांना परत एकदा मी या दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा देतो आणि पुढील आपण कार्यक्रमाला मी जलारे सरांना सूत्रसंचालनासाठी पाचारण करतो.
या ठिकाणी बऱ्याच जवळपास आठवा या ठिकाणी हे चालू आहे. ज्या ज्या लोकांना गाड्या मिळालेल्या आहेत अशा आठ गाड्या गेलेल्या आहेत आणि आजचं नववा, आज आठवा आहे.
आठवा.
या माध्यमामधून खूप खूप आज सर्व ग्राहकाला माझ्या दीपावलीच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व महिला असतील, सर्व ग्राहकांना या ठिकाणी माझ्या दीपावलीच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. त्यांनी लवकरात लवकर आपला ड्रॉप करण्यासाठी या ठिकाणी उत्सुक राहावं. आणि जे या माध्यमामधून बऱ्याचशा काही गाड्या जात आहेत किंवा चार्जिंगला, डिझेलला, पेट्रोलला पैसे भरायची गरज नाही, फक्त चार्जिंग करून गाड्या या खरेदी करायच्या आहेत. तरी सर्वांना मी या ठिकाणी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष गाव मुंबई या नात्याने मी आवाहन करतो की जास्तीत जास्त शोरूममध्ये येऊन बऱ्याच आमच्या आशा वर्करच्या महिलांना, अंगणवाडीच्या महिलांना गाड्या घेऊन गेलेल्या आहेत आणि झिरो बजेटवर ही गाडी देत आहे. तरी या ठिकाणी खरंच आमच्या या वकील साहेब आणि नांदुरे सरचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या, या ठिकाणी शोरूममध्ये त्यांनी हे सुरू केलं असल्यामुळे त्यांचे या ठिकाणी मी माझे तर्फे अभिनंदन करतो संघटनेच्या वतीने. आणि जास्त बोलण्यापेक्षा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि समजायला शुभेच्छा
किंवा आठवा लकी ड्रॉ देताना अतिशय आनंद होत आहे. आपण जे बोलतो ते करतो या पद्धतीने साई मोटर्स गेल्या सात महिन्याचा जो काही प्रवास आहे लकी ड्रॉचा, हा प्रवास यशस्वी केलेला आहे. आता विशेष म्हणजे दिवाळीचा सण आहे. दिवाळीच्या सणामध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण यांना एक लक्ष्मी देणार आहोत मॅडम. त्या दिवशी जे काही लकी ड्रॉ विजेते आहेत, आता मॅडमचं पण नाव आहे त्यामध्ये, काही वेळ घेत नाही. आता आपण आमच्या चिऊताई यांना विनंती करतो की त्यांनी एक लकी ड्रॉ एक विजेते काढायची आहे. त्यासाठी मी काही पंचांना विनंती करतो. हे किती धन्यवाद
आहेत का इथं?
आणि जे काही आपले विजेते आहेत त्यांना आपण गाडी देऊन त्यांचा सुद्धा फोटो आपण या ठिकाणी फोटोसोबत त्यांचा व्हिडिओ वगैरे आपण संपूर्ण आपल्या ग्रुपला टाकणार आहोत. चालेल.
या लकी ड्रॉमध्ये बत्तीस नंबर हा यशस्वीरित्या हा लकी विजेता ठरलेला आहे आणि त्यांना लवकरात लवकर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी गाडी देण्यात येणार आहोत आहोत आम्ही. आणि पुन्हा एकदा साई मोटारच्या वतीने मी प्रकाश जल्हारे आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आभारांचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, एकमेकाच्या हृदयात राहू या हृदयाला दार कशाला म्हणत हा कार्यक्रम मी इथे संपवतो. धन्यवाद, thank you. किती नंबर आहे? Thirty two thirty two number आलेला आहे इथं मित्रांनो, बत्तीस नंबर आलेला आहे. आणि माणसाला जातात सात बत्तीस, आपण बत्तीसही काढून आपण त्यांचे स्वागत करूया. हा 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 ओके, धन्यवाद. छान छान.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.